नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यात सगळीकडे बाजारात छान लांब लांब तळायच्या मिरच्या मिळतात. त्या मिरचीची मी तुम्हाला छान झटपट आणि एकदम छान खायला मस्त तळलेली बेसनातली मिरची करून दाखवणार आहे. तळणीचे मिरच्या करण्यासाठी मी 10-15 मिरच्या घेतल्या आहेत. ते आता बारीक कापून घ्यायचे आहे. त्या पद्धतीने मधून अशी चीर देऊन दोन भाग करून घ्यायचे आहे आणि असे कापून घ्यायचे आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक कापायचे आहे. मिरच्या पटपट कापाव्यात म्हणून दोन दोन तीन तीन कापून घ्यायचे आहे, म्हणजे पटकन कापून होतील. तळून धरायच्या आणि पटपट कापून घ्यायच्या. आता सगळ्या मिरच्या मी कापून घेते. सगळ्या मिरच्या कापून घेतल्या आहे. तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावर 1 टेबलस्पून तेल टाकूया. सगळ्या बाजूने पसरून टाकायचं आहे. त्याच्यावर एक कापलेली मिरची टाकूया. मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर मीठ टाकूया चवीपुरतं आणि छान परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस करून 4-5 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. 4-5 मिनिट झाले आहेत. तर त्याच्यावर पाऊण चमचा हळद टाकते मी. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्याच्यावर थोडं थोडं बेसन टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं बेसन टाकून मिक्स करायचं आहे. जेवढं बसेल तेवढं बेसन टाकायचं आहे. थोड्याशा सुक्या होईपर्यंत बेसन टाकत राहायचं आहे. अजून थोडं बेसन लागेल, मी अजून बेसन टाकते थोडं. थोडंसं तेल टाकून घेते बाजूने, जे छान खरपूस भाजले जाईल.
आता चांगली खरपूस होईपर्यंत मिरची होऊ द्यायची आहे. मधून मधून हलवून घ्यायची आहे. खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. मिरची आता छान शिजली आहे.
0.75 चमचा हळद टाकूया.
आता गॅस बंद करूया. थोडा वेळ ती गरम तव्यावरच ठेवायची आहे, त्यामुळे आणखी छान खरपूस होते. आता ती मी काढून घेते. आता चटपटीत बेसनातली मिरची तयार आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.